सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या विधानसभा निवडणुकीची मतमोजणी शनिवारी 23 नोव्हेंबर रोजी होणार आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी ही 14 टेबलवरून होणार असून एकूण 25 फेऱ्या असणार आहेत. पहिल्या 17 फेऱ्या या मतदारसंघात समाविष्ट करमाळा तालुक्यांच्या गावांच्या होणार आहेत, तर 19 ते 25 अशा 7 फेऱ्या माढा तालुक्यातील मतदारसंघात समाविष्ट गावांच्या होणार आहेत. 18व्या फेरीमध्ये करमाळा तालुक्यातील 2 आणि माढा तालुक्यातील 4 गावांचा समावेश असणार आहे. तर आजच्या व्हिडिओतून आपण पाहूयात करमाळा विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या फेऱ्या नेमक्या कशा असणार आहेत आणि कोणत्या फेरीमध्ये कोणती गावे असणार आहेत. पहिली फेरी घरतवाडी, कुंभारगाव, सावडी, कोर्टी, गोरेवाडी, हुलगेवाडी, कुस्करवाडी, मोरवड. दुसरी फेरी वंजारवाडी, रावगाव, लिंबेवाडी, पुनवर, जातेगाव, खडकी, आळजापूर. तिसरी फेरी कामोणे, मांगी, उत्तर वडगाव, दक्षिण वडगाव, भोसे, पिंपळवाडी, वीट, विहाळ. चौथी फेरी पोंदवडी, राजुरी, दिवेगव्हाण, देलवडी, भिलारवाडी, कावळवाडी, रामवाडी, जिंती, भगतवाडी. पाचवी फेरी गुलमरवाडी, हिंगणी, पारेवाडी, वाशिंबे, उंदरगाव, रिटेवाडी, मांजरगाव, उमरड, अंजनडोह. सहावी फेरी झरे, देवळाली, रोशेवाडी, हिवरवाडी, करमाळा. सातवी फेरी करमाळा. आठवी फेरी करमाळा, पोथरे, बिटरगाव श्री, तरडगाव, पाडळी, घारगाव, बाळेवाडी, पोटेगाव, निलज, धायखिंडी, खांबेवाडी. नववी फेरी श्रीदेवीचा माळ, पांडे, गुळसडी, खडकेवाडी, कुंभेज, पोफळज, केडगाव. दहावी फेरी पश्चिम सोगाव, पूर्व सोगाव, गोयेगाव, केतूर नंबर 2, केतूर नंबर 1, पोमलवाडी, खातगाव, टाकळी, कात्रज, कोंढार चिंचोली, कुगाव. 11वी फेरी कुगाव, चिकलठाण नंबर 2, चिखलठाण, शेटफळ, जेऊरवाडी, जेऊर, कोंडेज. 12वी फेरी कोंडेज, वरकटणे, सरबडोह, सौंदे, शेलगाव क, हिसरे, भालेवाडी, करंजे, दिलमेश्वर, बोरगाव. 13वी फेरी बोरगाव, वडाचीवाडी, मिरगव्हाण, हिवरे, अर्जुननगर, फिसरे, साडे. 14वी फेरी निंभोरे, लव्हे, शेलगाव वांगी, दहिगाव, ढोकरी, वांगी नंबर 4, भिवरवाडी, वांगी नंबर 1, वांगी नंबर 3. 15वी फेरी वांगी नंबर 3, भाळवणी, पांगरे, मलवडी, घोटी, आळसुंदे, सालशे. 16वी फेरी गौंडरे, कोळगाव, निमगाव हवेली, आवाटी, नेरले, वरकुटे, पाथर्डी, केम.
17वी फेरी केम, वडशिवणे, कविटगाव, सांगवी नंबर 2, बिटरगाव वांगी. 18वी फेरी कंदर, सातोली, कन्हेरगाव, दहिवली, उपळवटे, ढवळस. 19वी फेरी जाकले, भोगेवाडी, रोपळे, लोणी, मुळशी, नाडी, शिंगेवाडी, बिटरगाव, कव्हे. 20वी फेरी कव्हे, महादेववाडी, चोभे पिंपरी, पिंपळखुटे, बादलेवाडी, निमगाव टे, शेडशिंगे. 21वी फेरी अंबड, कुर्डू, कुर्डुवाडी. 22वी फेरी कुर्डुवाडी. 23वी फेरी कुर्डुवाडी, गवळवाडी, बारलोणी, लहू, म्हैसगाव. 24वी फेरी म्हैसगाव, चिंचगाव, अकुलगाव, भोसरी, घाटणे. 25वी फेरी वडाचीवाडी, तडवळे म, पापनस, रिधोरे, तांदुळवाडी, शिंदेवाडी, सापटणे. अशा प्रकारे करमाळा विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या फेऱ्या होणार आहेत. दरम्यान करमाळा विधानसभा मतदारसंघासाठी एकूण 3,28,994 पैकी 2,29,375 असे एकूण 69.72% मतदान झालेले आहे. त्यामध्ये करमाळा तालुक्यातील 118 गावातील 2,28,312 पैकी 1,62,219 इतके मतदान झाले आहे. तर माढा तालुक्यातील 36 गावातील 1,00,682 पैकी 67,156 मतदानाचा त्यामध्ये समावेश आहे. आता करमाळा तालुक्यासह सोलापूर जिल्ह्याचे लक्ष येथील निकालाकडे लागलेले आहे. सोबतच राज्य पातळीवर सरकार स्थापनेसाठी इच्छुक असलेल्या प्रामुख्याने महायुती आणि महाविकास आघाडीकडूनही अपक्षांच्या निकालाकडे लक्ष लागलेले आहे. तुमचा अंदाज काय आहे? करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये नेमके कोण विजयी होईल ते आवर्जून नोंदवा. सोबतच तुम्ही अद्याप आपल्या Khabar Marathi या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.